श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, त्याचबरोबर त्याचा शुभ मुहूर्त, तिथी आणि पूजा विधी, त्याचबरोबर महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. तर या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्यांच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी आणि रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळेच श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. तर यंदा 26 ऑगस्ट 2024 रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. तसेच या दिवशी अतिशय योगायोगाने श्रावणातला चौथा सोमवार देखील असणार आहे. तर कृष्ण जन्माष्टमीची तिथी आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर बघा, कृष्ण जन्माष्टमी ही सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2000 रोजी असणार आहे. तसेच अष्टमी तिथीला प्रारंभ हा 26 ऑगस्ट 2024 पहाटे 3:39 सुरू होणार आहे आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही 27 ऑगस्ट रात्री 2:19 संपणार आहे. दहीहंडी ही मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024ला साजरी केली जाणार आहे. तर कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12:01 ते 12:45 असणार आहे. या 44 मिनिटांच्या कालावधीत कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. या काळात अनेक बघा आपण घरामध्ये अनेक लोक घरामध्ये किंवा मंदिरामध्ये देखील घरात आपल्या बाळकृष्णाची मूर्ती असते, तिला कृष्ण जन्माष्टमी तिची साजरी केली जाते. सर्वात आधी श्रीकृष्णांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक केला जातो आणि नंतर जलाभिषेक केला जातो.
अभिषेक करताना कृष्णांच्या मंत्रांचा जो कुठला तुम्हाला जप येत असेल तो जप केला जातो. त्यानंतर जलाभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाळण्यात ठेवून सुंदर वस्त्र त्याला अलंकार घालून त्यांना सजवलं जातं आणि नंतर त्यांना गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप त्याचबरोबर तुळस अर्पण केली जाते. श्रीकृष्णांना पाळण्यात घालून भजन म्हटलं जातं. तसेच आरती करून त्यांच्या स्तोत्र आणि मंत्रांचा जप केला जातो. त्याचबरोबर लाडूचा नैवेद्य नक्कीच अर्पण केला जातो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.